माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघूया 30 छातीचा हा ब्लाऊज होता, याच्यामध्ये आपण बोट नेक कटिंग केली. आता आपण गळा बनवणार आहोत. तर याचा मी स्टिचिंग व्हिडिओ पण तुम्हाला अपलोड केलेला आहे, नसन पाहिले तर जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी याची कटिंग कशा पद्धतीने केली. तर ब्लाऊज फिनिशिंग ह्या चॅनलला याची कटिंग आहे आणि माझे दोन चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion ह्या नावाने आणि एक ब्लाऊज फिनिशिंग ह्या नावाने. तर दोन्ही चॅनल चेक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी दोन्ही चॅनलवर काय काम केलं आहे. तर अगोदर आपण पूर्ण पिनअप करून घेऊ का ज्यावेळेस आपण कोणताही डिझाईनचा गळा असू द्या तर अगोदर आपल्याला टाचन पिन लावायची. याने काय होतं, फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते आणि अंदाजे जर बोललं तर त्याला फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, तर काळजी घ्या. तर जसं आपण बोटनेकचा गळा कट केला अगोदर त्या पद्धतीने आपण शिलाई मारून घ्यायची. आता शिलाई मारताना पूर्ण एकसारखी शिलाई आली पाहिजे, कमी जास्त कुठंच नको आहे, म्हणजे आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जे जॉईन करतो ते एकसारखं आलं पाहिजे. तर आपल्याला कडेचा उरलेला कपडा मी पूर्ण कट केला आहे आणि थोडंसं आपल्याला टच करायचं आहे. टच केल्याने काय होतं का फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. आता आपल्याला पूर्ण पलटी करायचं आहे कपडा आणि सुईची बाजू आपल्याला वरून करायची का आपल्याला दाब शिलाई द्यायची. तर अशा पद्धतीने मी टच केलं आहे. फक्त आपल्याला कोपऱ्याला टच करायचं नाही, कधी जिथं आकार येतो त्याच बाजूला आपल्याला टच करायचं आहे. आता आपण स्क्रू चावी घेतली बघा, त्या साहाय्याने मी जे आपलं ते कडेला टोक आलं आहे तर ते आपण बाहेर काढू, म्हणजे आणि फिनिशिंग व्यवस्थित येईल. तर आपण आता एकदम कडेला दाब शिलाई द्यायची. तर आपल्याला गळ्याला आकार व्यवस्थित अशा पद्धतीनेच आपल्याला दाब शिलाई द्या. आणि हमेशा कपड्यावर आपला एक हात पाहिजेनच, कारण लूज पडायला नको, चून पडायला नको अशा हिशोबाने. आता पूर्ण कडेने मी शिलाई मारून घेतली आणि टक्स मारलेत. व्हिडिओ जास्त मोठा होईल त्याच्यासाठी मग मी जास्त मोठा व्हिडिओ केला नाही. तर अशा पद्धतीने अगोदर आपण गळ्याला लेस लावून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस लावली तरी पण जमते. तर अशा पद्धतीने आपण लेस लावली. तुम्ही कलरला कलर जरी लावला तरी पण छान दिसेल. माझ्याकडे गोल्डन कलरची होती, कारण साडी पण तशाच कलरची होती, तर मग मी त्याच्यामध्ये गोल्डन कलरचे लेस लावून टाकले. तर खूप सुंदर हा कमी वेळामध्ये गळा तयार झाला आहे. ब्लाऊजचा पण मी कटिंग व्हिडिओ, स्टिचिंग व्हिडिओ सगळे आणि हा जो आपला बॅक साईड आहे हा पण मी टाकणारच आहे. तर सगळे व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का हा ब्लाऊज फायनल कसा झाला.
आणि थोडीशी ब्रॉड जर लेस असेल तर हमेशा डबल शिलाई मारा. डबल शिलाई म्हणजे दोन्ही बाजूने शिलाई मारा, म्हणजे व्यवस्थित दाब बसल्याच्या नंतर आपली जी लेस लावलेली आहे ती पलटी पडत नाही. माझ्याकडून व्हिडिओ थोडासा स्लो झाला, लक्षात आलं नाही ज्यावेळेस मी एडिट करताना. तर आपल्या अशा पद्धतीने लेस लावायची, बाकी मी अजून काहीच केलं नाही. आणि सुंदर पद्धतीने याचा सिंपल पद्धतीने याचा गळा आला आहे. आणि त्याला तुम्हाला जर लटकन लावायचे असेल गळ्याला तर तुम्ही लटकन लावा. तर मी पुन्हा एकदा त्याला डबल शिलाई मारून घेते जो गळा आला आहे, कारण त्याला अखंडच लेस लावायची होती, पण थोडीशी ब्रॉड असल्यामुळं गळ्याला आकार व्यवस्थित येत नव्हता. तर मग मी छोट्या गळ्याला जो आपला 3 इंचाचा आहे तिथं मी कट करून लेस लावली. तर साईज जर ब्रॉड असेल तर नाहीच अशा वेळेला लावता येत, तर तुम्ही तुमच्या ॲडजस्टनुसार लावू शकतात, फक्त आकार व्यवस्थित येईल याची काळजी घ्या. आता बघा अशा पद्धतीने आपला गळा तयार झाला आहे. उरलेला थोडासा कोपरा जो होता तो मी थोडासा कट केला आहे, म्हणजे लेस थोडीशी बाहेर आलेली. आता बघा अशा पद्धतीने याचा गळा तयार झाला आहे. तर तुम्ही याला शो बटन पण लावू शकतात. थोडंसं लेस उसवलेली माझ्याकडून लावल्याच्या नंतर, तर मी ते सगळं बाहेर काढून त्याला थोडंसं कट केलं आहे आणि आपल्याला तिथं नाडी लावायची. तर अशा पद्धतीने मी तिथं शो बटन जरी लावलं तरी पण चालते, किंवा तुम्ही छोटी नाडी जरी लावली त्याला लटकन बसवले तरी पण जमते. तर मी आता बघा लटकन बनवते आणि मी छोटंच लटकन लावणार आहे त्याला डबल करून. तर साध्या पद्धतीने लटकन मी बनवलेत. मी तुम्हाला साध्या पद्धतीचे लटकन कसे बनवायचे याचे व्हिडिओ तर नक्कीच टाकलेले आहे.
राहत नाही संध्याकाळी या 7 वाजता.
अशा पद्धतीने लटकन बनवलेत.
तर आपण पुन्हा एकदा त्याच्यावर अजून एक लटकन बनवू. तर सगळ्यात कमी वेळामध्ये हा ब्लाऊज झाला आहे. 30 छातीचा हा ब्लाऊज होता बोटनेकमध्ये. तर लटकन पण याला सुंदर झालेत. तर सेम लटकन येण्यासाठी मी त्या दुसऱ्या लटकनला सुईचं केलं नाही, अगोदर दोन्ही जॉईंट करून घेते. कधी कधी मागं पुढं जरी झालं तर ते एकसारखं दिसत नाही, तर मग मी अगोदर माप घेतलं त्याचं. अशा पद्धतीने आपल्याला पुन्हा एकदा दुसरं लटकन बनवायचं आहे, थोडंसं रफ करायचं आहे. आपल्या दोन्ही लटकन तयार झाले. आता आपण दोन्ही लटकन एकत्र करून पण आपण लावू शकतो, जसं छान वाटेल, म्हणजे जसं मी धरले तसं परत एक वरती लटकन लावायचं त्याला, किंवा जसं मी जोडते अशा पद्धतीने जरी लावलं तरी चालतंय, कारण कस्टमरचं जसं म्हणणं होतं त्यानुसारच हा गळा झाला आहे आणि लटकन पण त्याला तसेच लावण्यात आलेत. तर आपण याच्यामध्ये बदल करू शकतो. तुम्हाला जर बटन लावायचं तर बटन लावा. अशा पद्धतीने ही बॅक साईड आपली पूर्ण कवर झाली. तर दोन्ही लटकन लावून झाल्याच्या नंतर फायनल तुम्ही बघा किती व्यवस्थित लुक आले. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला अजून कशावर व्हिडिओ पाहायला आवडते नक्कीच कमेंट करा. तर तुम्हाला लटकन कसे वाटले, ब्लाऊजचं लुक कसं वाटलं नक्कीच कमेंट करा. आणि हा पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, तर चॅनलचं नाव Vandana ladies fashion आणि ब्लाऊज फिनिशिंग, या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर कसं वाटलं माझं काम कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा.